Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. आज 14 एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शहरातील राजवाडा येथील मुली व महिलांनी एकत्र येऊन ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. प्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी मिरवणुकीचं स्वागत करून मुली व महिलांची प्रशंसा केली. आज 14 एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील राजवाडा येथील काही मुली व महिलांनी एकत्र येऊन गेल्या एक महिन्यापासून ढोलताशा वाजवण्याचा सराव केला. आज जयंतीच्या दिनी या मुली व महिलांनी समाज मंदिर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणुकीला सुरुवात केली. शहरातील प्रत्येक चौकात जाऊन ढोलताशा वाजवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. मिरवणूक शनी चौक येथे आली असता माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी मिरवणुकीचं स्वागत केलं. या प्रसंगी गीता साळवे, नीता साळवे, अनुष्का साळवे, समीक्षा कसबे, अनुष्का कसबे, तमन्ना साळवे, सपना साळवे, ऐश्वर्या गुप्ता, सोमय्या साळवे, शीतल साळवे, अनिता गायकवाड, साक्षी म्हस्के, श्वेता गुजर, हर्षिका साळवे, पिंकी साळवे आदी मुली व महिलांनी ढोलताशा वाजवून शहरवासियांची मनं जिंकली. यावेळी अनेकांनी महिलांचं मोठं कौतुक केलं. यावेळी RPI तालुकाध्यक्ष विलास नाना साळवे, सुनील चांदणे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपल्या जय भीम मित्रमंडळाच्या वतीनं हा अत्यंत स्तुत्य उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे. आपल्या सर्व आमच्या भगिनींचं या ठिकाणी ढोल पथक आहे आणि गावातल्या वेगवेगळ्या मला वाटतं चौकात जाऊन तुम्ही या ठिकाणी ढोल वाजवतायत आणि महामानवांना अभिवादन करण्याचा हा अत्यंत स्तुत्य उपक्रम केल्याबद्दल मी मंडळाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, यांनी त्या काळी सुधारणावादी भूमिका घेतली, स्त्रियांना देखील समाजामध्ये मानाचं स्थान देण्याची भूमिका घेतली. त्याचाच परिणाम म्हणून आज या मानानं आपल्या सगळ्या भगिनी या ठिकाणी ताठ मानेने या ठिकाणी हे ढोल पथक तुम्ही वाजवताय. ही परिस्थिती 100 ते 100 वर्षापूर्वी नव्हती. ही परिस्थिती घडवून आणण्याकरता ज्यांनी त्याग केला अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि थांबतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्व माझ्या भगिनींना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.